श्री गणेशाय नम ओम नम शिवाय हर हर महादेव शिवरात्रीचे श्रेष्ठ व्रत पूर्वी कोणी केले होते आणि या व्रताचे अज्ञान आणि आचरण घडले तरी काय फल प्राप्त होते मी तुम्हाला एक प्राचीन इतिहास सांगते त्यावरून या व्रताचे महात्म्य किती थोर आहे हे तुमच्या लक्षात येईल पूर्वी एका वनात गुरुद्रह नावाचा भिल्ल आपल्या कुटुंबासह राहत असे तो बलवान दृष्ट आणि कूरकर्मा होता तो पशूंना मारत असे आणि चोऱ्याही करत असे त्याने लहानपणापासून कोणतेही सत्कर्म केले नव्हते अशा प्रकारे त्याने बराच काळ व्यतीत केला एकदा शिवरात्रीच्या दिवशी त्याची पत्नी आणि माता पिता म्हणाले आम्ही भुकेने व्याकुळ झालो आहोत काहीतरी खायला आणून दे वनात राहणाऱ्या त्या भिल्लाला आज शिवरात्र आहे हे कसे माहीत असणार घरच्यांनी याचना करताच धनुष्यबाण घेऊन तो घराबाहेर पडला त्या दिवशी तो पुष्कळ भटकला पण शिकार मिळाली नाही सूर्यास्त झाला तेव्हा आजचा दिवस व्यर्थ गेला म्हणून त्याला फार दुःख झाले तो स्वतःशी विचार करू लागला आता मी काय करू कोठे जाऊ माझ्या आई बापाला आणि मुलाबाळांना काय खायला देऊ माझी पत्नी गरोदर आहे तिला खायला दिले पाहिजे म्हणून मला शिकार घेऊनच घरी जायला हवे विचारांच्या तंद्रीत तो एका सरोवरापाशी आला ते स्थान पाहून त्याला हयसे वाटले रात्रीच्या वेळी पाणी पिण्यासाठी येथे एखादे श्वाप दे ते मारूनच घरी घेऊन जावे असा विचार करून त्याने स्वतःला पिण्यासाठी पात्रामध्ये पाणी भरून घेतले आणि घटावरील बेलाच्या झाडावर चढून दबा धरून बसला तहान भूक विसरून श्वापदाची वाट पाहू लागला एक प्रहर रात्रीस तहानेने व्याकुल झालेली एक हरिण त्या सरोवरापाशी आली तिला पाहताच भिल्लाला आनंद झाला तो धनुष्यबाण चढवण्यासाठी घाई करू लागला त्या गडबडीत त्याच्या हाताच्या धक्क्याने झाडावरील काही बिलवपत्रे आणि पात्रातील थोडे पाणी खाली पडले त्या बिलव वृक्षाखाली एक प्राचीन शिवलिंग होते ती बिलवपत्रे आणि ते पाणी त्या शिवलिंगावर पडले अशा प्रकारे त्या भिल्लाकडून शिवरात्रीच्या पर्वदिनी रात्री समयी पहिल्या प्रहरातील पूजा नकल संपन्न झाली त्या पूजन प्रवाहाने त्याचे बरेचसे पाप तात्काळ नष्ट झाले त्यावेळी झाडावर जी हालचाल झाली त्या आवाजाच्या रोखाने पाहिले असता हरिणीला धनुष्यबाण सरसावून बसलेला भिल्ल दिसला त्याला पाहून ती भय व्याकुल झाली व म्हणाली व्याधा तुझ्या मनात काय चाललं आहे मला खरे सांग भिल्ल म्हणाला हरिणी आज माझे सर्व कुटुंबीय उपाशी आहेत तुला मारून मी त्यांची भूक भागवणार आहे त्याचे कठोर बोलणे ऐकून हरिणे कासावीत झाले काय करावे कोठे जावे मृत्यूनंतर माझ्या लहान लहान पाडसांची कोण काळजी घेईल असा विचार करून ती भिल्लाला म्हणाली व्यादा माझ्या मावसाने तुझी आणि तुझ्या कुटुंबाची भूक भागणार असेल तर यासारखे दुसरे पुण्यकर्म नाही त्यामुळे माझ्या देहाचा त्याग करून मी खरोखर धन्य होईल या जगात परोपकार केल्याने जे पुण्य लाभते त्याचे वर्णनच करता येत नाही पण यावेळी माझी शावके म्हणजेच पिल्ले घरी एकटीच आहेत तू मला मारलेस तर ती व्याकुल होतील कावरी बावरी होतील म्हणून माझी तुला अशी विनंती आहे तू मला आता मारू नकोस मी घरी जाऊन माझ्या बालांना माझ्या स्वामींच्या किंवा बहिणीच्या स्वाधीन करते आणि लगेच परत येते मग मला मार माझ्या बोलण्यावर विश्वास ठेव मी सत्य तेच सांगत आहे कारण सत्य नेहमी श्रेष्ठच असते सत्यामुळेच भूमी स्थिर आहे सत्यामुळेच समुद्र मर्यादेचे उल्लंघन करत नाही आणि सत्यामुळेच पाऊस पडतो सर्व काही सत्यातच अधिष्ठित आहे हरिणीने व्याधाला परोपरीने समजावले पण तिचे म्हणणे त्याला पटले नाही ती भयभीत होऊन म्हणाली व्याधा कृपा करून मला घरी जाऊ दे मी येथे परत येण्याचे तुला वचन देते माझे वचन मी पाले नाही तर वेद विक्रिय करणाऱ्या आणि संध्यानं करणाऱ्या ब्राह्मणांना पतीची अवज्ञा करणाऱ्या स्त्रियांना कृतज्ञपणा करणाऱ्यांना शिवविमुख होणाऱ्यांना द्रोह करणाऱ्यांना धर्माचे उल्लंघन करणाऱ्यांना विश्वासघात आणि कपट करणाऱ्यांना जे पाप लागते ते सर्व पापे मला लागतील हरिणीने अशी शपथ घेतली तेव्हा कोठे त्या भिल्लाने तिच्यावर विश्वास ठेवला त्याने तिला घरी जाण्याची परवानगी दिली ती पाणी पिऊन आपल्या घरी गेली तोपर्यंत रात्रीचा पहिला प्रर संपला होता तो भिल्ल जागरण करत दुसऱ्या सावजाची वाट पाहू लागला थोड्या वेळाने त्याच हरणीची धाकटी बहीण तिचा शोध घेत पाणी पिण्यासाठी त्या सरोवरात आली तिला पाहताच भिल्लाला आनंद झाला त्याने धनुष्यबाण चढून नेम धरला तेव्हा त्याच्या हाताच्या धक्क्याने पुन्हा काही बिलवा पत्रे व पात्रातील पाणी खाली पडले त्यामुळे त्याच्याकडून नकलत दुसऱ्या प्रहराचेही शिवपूजन झाले त्या हालचालीने हरणीचे लक्ष वेधले एक व्याद आपला वध करण्यासाठी झाडावर दबा धरून बसला आहे हे पाहून तिचा थरका उडाला तिने विचारले व्याधा तू काय करत आहेस तो म्हणाला घरी माझे कुटुंबीय घालून मी त्यांना तृप्त करणार आहे त्यावर हरिणी म्हणाले व्याधा हे शरीर अनित्य आहे याचा तुला उपयोग होणार हे ऐकूनच मला समाधान वाटत आहे पण माझी तुला एक विनंती आहे तू मला आता मारू नकोस घरी माझी लहान लहान शावके आहेत त्यांना पतीच्या हाती सोपवले की मला चिंता राहणार नाही हे कार्य करून मी लवकरच परत येईन मग मला मार भिल्ला म्हणाला हरणी तुझ्या बोलण्यावर माझा विश्वास नाही मी तुला मारणार तू तु मरायला तयार हो हरणी म्हणाली व्याधा मी मरणाला घाबरत नाही माझी अडचण तू समजून घे मी पारसाना पतीच्या स्वाधीन करून येते परत येण्याचे तुला वचन देते हे वचन मी पाळले नाही तर माझे सर्व पुण्य नष्ट होईल इतकेच नव्हे तर स्वस्त्रीचा त्याग करून परस्त्रियामध्ये आसक्त होणाऱ्याला वैदिक धर्माचे उल्लंघन करणाऱ्यांना विष्णू भक्त असूनही शिवनिंदा करणाऱ्याला मात्या पित्याचे श्वाद न करणाऱ्याला आणि आधी दुःख देऊन नंतर गोड बोलणाऱ्याला जे पाप लागते ती सर्व पापे मला लागते तेव्हा भिल्लाने तिलाही घरी जाऊन परत येण्याचे सांगितले ती हरणी पाणी पिऊन आनंदाने निघून गेली अशा प्रकारे त्या भिल्लाला दुसऱ्या प्रहरातील जागरण घडले तिसरा प्रहर सुरू झाला तो भिल्ल सर्वात आधी गेलेल्या हरणीची उत्कंठेने वाट पाहू लागला तिला यायला उशीर झाला म्हणून त्याला आश्चर्य वाटत होते तेवढ्यात एक हरणी सरोवरापाशी येताना दिसला तो चांगला धष्टपुष्ट होता त्याला पाहून भिल्लाला आनंद झाला हे सावध हच्चे जाऊ द्यायचे नाही असा विचार करून त्याने धनुष्यावर बाण चढवला त्यावेळी त्याच्या धक्क्याने काही बिलवपत्रे तुटून खाली पडली अशा तऱ्हेने तिसऱ्या शिवरात्रीराची पूजाही घडली त्या समयी बिलवपत्राच्या आवाजाने व झाडावरील सलसळीने त्या हरणाचे दक्ष वेधले त्याने बाण रोखून सज्ज असलेल्या भिल्लाला पाहिले व म्हणाला व्याधा तू काय करत आहेस व्याधा म्हणाला माझ्या कुटुंबाच्या पोषणासाठी मी तुझा शिकार करणार आहे हे ऐकून हरिण म्हणाला व्याधा माझा धष्टपुष्ट देह तुझ्या उपयोगी पडणार म्हणून मला खरोखर आनंद वाटत आहे कारण ज्याचा देह परोपकारासाठी उपयोगी पडत नाही त्याचे जगणे निष्फल असते तसेच अंगी सामर्थ्य असूनही जो दुसऱ्यांना मदत करत नाही त्याचे सामर्थ्य व्यर्थ होय अशा नतद्रष्टाला शेवटी नरकातच जावे लागते तू माझा वध करू इच्छितोस हे मला मान्य आहे पण मरणापूर्वी मला घरी जाण्याची अनुमती दे मी माझ्या शावकांना त्यांच्या मातेकडे सोपवते त्यांना धीर देतो आणि लगेच परत येतो हरणीचे बोलणे ऐकून भिल्ल संभ्रमात पडला तोपर्यंत हातून शिवपूजन काढल्यामुळे त्याचे बरेचसे पाप नाहीसे झाले आणि चित्तही शुद्ध झाले तो विस्मित होऊन म्हणाला मृगा तू येण्यापूर्वी जे जे येथे आले होते ते सर्व तुझ्यासारखेच बोलून परत गेले त्यांच्यापैकी अजूनही कोणी परत आलेला नाही आपल्यावरचे प्राण संकट जाणून तूही तसेच खोटे बोलत आहेस मी तुला जाण्याची परवानगी दिली की तू निघून जाशील मग येथे फिरकणारही नाहीस अशा प्रकारे मी सर्वांवरच दया दाखवू लागलो तर मला जगावयास नको त्यावर हरिण म्हणाला व्यादा हे सर्व ब्रह्मांड सत्याच्या भक्कम आधारावर टिकून आहे त्यामुळे जो कोणी स्वतःच्या स्वार्थासाठी खोटे बोलतो त्याचे पुण्य त्या क्षणीच नाहीसे होते हे सर्व माहीत असताना मी असत्य अस बोलण्याचे धाडस कसे करीन तरीही माझ्या बोलण्यावर तुझा विश्वास नसेल तर मी अशी शपथ घेतो की तुला दिलेल्या वचनानुसार मी परत आलो नाही तर सायंकाली मैथून करणाऱ्या शिवरात्रीच्या दिवशी जेवणाऱ्याला खोटी साक्ष देणाऱ्याला दुसऱ्यांची संपत्ती हडप करणाऱ्याला संध्या न करणाऱ्या ब्राह्मणाला शिवभजन न करणाऱ्याला समर्थ असूनही उपकार न करणाऱ्याला पर्वकाळी श्रीफल तोडणाऱ्याला अभक्ष भक्षण करणाऱ्याला आणि भस्म धारण न करणाऱ्याला शिवपूजन न करता भोजन करणाऱ्याला जे पाप लागते ते सर्व पातक मला लागो हरणाची प्रतिज्ञा ऐकून भिल्लाने त्याला घरी जाऊन लवकर परत येण्याचे सांगितले तो हरिण पाणी पिऊन आपल्या निवासस्थानावर गेला तो मृग आधीच्या दोन हरणांचा पती होता ते दोघे आपल्या निवासस्थानी एकत्र जमले त्याने आपापली हकीकत सांगितली ते, ते प्रतिज्ञा रूपी पाशानी बांधले गेले होते व्याधाला दिलेले वचन पाळणे त्यांना भाग होते म्हणून त्याने आपल्या शावकांना धीर दिला योग्य त्या सूचना देऊन त्यांचे सातवण केले मग ते व्याधापाशी जाण्यास निघाले तेव्हा श्रेष्ठ हरिण आपल्या पतीला उद्देशून म्हणाले नाथ तुमच्याशिवाय ही लहान पारसे कशी राहणार त्यांचे संगोपन आणि संरक्षण कोण करणार म्हणून तुम्ही धाकटीसह येथे राहा आपल्या बाळांची काळजी घ्या त्या व्याधाला सर्वप्रथम मीच वचन दिले आहे म्हणून मी एकटीने त्याच्यापाशी जाणे योग्य होत त्यावर दुसरी हरिण म्हणाली ताई तुझा विचार मला अजिबात मान्य नाही मी धाकटी असून तुझी सेविका आहे म्हणून मला त्याच्यापाशी जाऊ दे तुम्ही दोघांनी येथेच राहा त्यांचे मनोगत जाणून हरिण म्हणाला खऱ्या अर्थाने माताच आपल्या बालकांचे नीट संगोपन करतात म्हणून तुम्ही दोघींनी येथेच राहा मी एकटाच तेथे जातो हे ऐकून दोघींच्याही डोळ्यात पाणी आले आम्ही विधवा होऊन जगू इच्छित नाही ते धर्माला धरून नाही असे म्हणून त्यांनी त्याचे म्हणणे खोडून टाकले शेवटी कोणीच कोणाचे ऐकत नाही हे पाहून त्या तिघांनी आपल्या पारसांना धीर दिला त्यांना शेजाऱ्यांच्या हाती सोपवले ते भिल्लापाशी निघाले तेव्हा आपल्या माता आपल्याही होवे असा विचार करून पारसेही त्यांच्या मागोमाग गेले त्या सर्वांना येताना पाहून भिल्लाला अतिशय आनंद झाला तो धनुष्यावर बाण चढू लागला तेव्हाही त्याचा धक्का लागून झाडावरील काही पत्रे आणि पात्रातील थोडेसे जल खाली असलेल्या शिवलिंगावर पडले अशा रीतीने त्याच्या हातून शिवरात्रीस चौथ्या घडून आले आदल्या दिवसापासूनचे उपोषण रात्री समयीचे जागरण आणि चार प्रहरात घडून आलेले शिवचंद यामुळे त्याची सर्व पाप जळून गेले भिल्लापाशी येतात तो मृग परिवार म्हणाला हे व्याधा तुला दिलेल्या वचनानुसार आम्ही परतून आलो आहोत आता आमचा वध करून आमच्या देहाचे सार्थक कर त्याचे बोलणे ऐकून भिल्ल आश्चर्यचकित झाला शिवपूजनाच्या प्रभावाने त्याला ज्ञान प्राप्त झाले तो स्वतःशी विचार करू लागला हा मृग परिवार लोकांवर उपकार करता यावा म्हणून स्वदेहाचा त्याग करण्यास आतुर झाला आहे स्वतःचे कल्याण कशात आहे हे यांना बरोबर कळले आहे म्हणून ज्ञानरहित पशु असूनही हे धन्य आहेत पण मी मनुष्य आहे हा दुर्लभ जन्म प्राप्त होऊनही मी काय पुरुषार्थ केला मी दुसऱ्यांच्या देहाला पीडा देऊन आपले शरीर पोसले दररोज अनेक पाटके करून कुटुंबाचे पालन केले या सर्व दुष्कर्माबद्दल मला काय भोग भोगावे लागणार आहेत आणि कोणती गती मिळणार आहे कोणास ठाऊक जीवनाचा धिक्कार असो धिक्कार असो अशा प्रकारे त्या भिल्लाने पश्चाताप केला मग धनुष्यावरचा बाण काढून घेतला आणि मृग परिवारास उद्देशून म्हणाला तुम्ही सर्वजण खरोखर धन्य आहात मी तुम्हाला मारू इच्छित नाही तुम्ही निश्चित होऊन आपल्या निवासस्थानी जा ते ऐकून मृग परिवारास अतिशय आनंद झाला त्याने भिल्लाचे ते शुभ वर्तन पाहून भगवान शंकर संतुष्ट झाले त्याने स्पर्श केला व म्हणाले व्याधा तू केलेल्या व्रताने मी प्रसन्न झालो आहे तू माझ्याकडून अपेक्षित वरदान मागून घे त्यावेळी भगवान शिवजींचे रूप पाहून भिल्ल क्षणाधात मुक्त झाला त्यांच्याकडून काही मागून घ्यावे असे त्याला अजिबात वाटले नाही हे प्रभू तुमच्या कृपेने मला सर्व काही मिळाले आहे असे म्हणून त्याने अन्यन्य भावाने त्यांच्या चरणावर मस्तक ठेवले शिवजीने त्याच्याकडे कृपादृष्टीने पाहिले त्याचे गृह असे नाव ठेवले व म्हणाले हे व्याधा तुला दिव्यभोग प्राप्त होतील शृंगवेरपूर ही तुझी राजधानी होईल तुझ्या वंशाची वृद्धी होईल माझ्या भक्तावर प्रेम करणारे प्रभू रामचंद्र तुझ्या घरी येतील ते तुझ्याशी मैत्री करतील त्यामुळे मोक्षप्रद शांती प्राप्त होईल शिवजींच्या आशीर्वादाने तो व्यास धन्य झाला त्यांच्या दर्शनाने ते मृग शापमुक्त झाले त्यांना दिव्य देह प्राप्त झाले त्यांनी शिवप्रभूंना नमस्कार केला आणि विमानात बसून स्वर्गलोकी गेले तेव्हापासून भगवान शंकर अर्बुदा व्याघ्रेश्वर नावाने प्रख्यात झाले त्या शिवलिंगाचे दर्शन घेतल्याने त्यांचे पूजन केल्याने भोग आणि मोक्ष या दोहाची प्राप्ती होते शिवकृपेने त्या व्याधाचा उद्धार झाला त्याने इहलोकी आणि उत्तम भोग भोग भोगले त्याला रामकृपा प्राप्त झाली शिवसायुज्यता मिळाली एका दुष्कर्मरथ भिल्लाकडून नकळत शिवरात्री व्रत घडले तर त्याला एवढा लाभ झाला मग एखाद्याने या व्रताचे भक्तीभावाने आचरण केले तर त्याला किती लाभ होईल याविषयी कोणी काय बोलावे पूर्वसुरीने सर्व धर्माचा आणि शास्त्राचा नीट विचार करून शिवरात्री व्रत हेच परमकल्याणाचे सर्व उत्कृष्ट साधन म्हणून सांगितले आहे या जगात पुण्यकारक आणि कल्याणप्रत अशी अनेक व्रते तीर्थे दाणे आहेत यज्ञ याग जप तपादी सत्कर्म आहेत पण शिवरात्री व्रताशी त्यांची तुलनाच होऊ शकत नाही हे व्रत सर्व साधनाचा राजा आहे म्हणून यास व्रतराजा म्हणतात म्हणून ज्या कोणाला स्वतःचे हित साधून घ्यायचे आहे त्याने या व्रताचे अवश्य आचरण करावे ओम नम शिवाय हर हर महादेव